रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 188. मार्गी बहुत याची गेले साधू संत, नका जाऊ आडराने ऐसी गर्जती पुराणे. चोखाळिल्या वाटा न लगे पुसाव्या धोपटा, झळकती पताका गरुड टके म्हणे तुका. याच वैदिक मार्गाने पुष्कळ साधू संत गेले आहेत. लोकहो, तुम्ही देखील आडरानाने अवैदिक मार्गाने जाऊ नका. पुराणेही पण हेच गरजून सांगतात. या वाटा झाडून स्वच्छ केल्या आहेत, त्यामुळे कोणाला विचारण्याची आवश्यकता नाही, कारण त्या धोपटच आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, अहो ते बघा, या मार्गाने जाणाऱ्या वैष्णवांच्या खांद्यावर उंच उंच गरुड चिन्हांच्या पताका झळकत आहेत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.